सध्या सहकार क्षेत्रातल्या अनेक संस्था, पतसंस्था किंवा बँका ह्या अवसान यात निघाल्यात. अनेक संस्था, अनेक प्रकारच्या संस्था आणि ह्या निघण्यामागची कारणं अनेक आहेत, वेगवेगळे आहेत. याच्यामध्ये संचालक मंडळ तेवढं अभ्यासू नाही, कार्यक्षम व्यवस्थापन नाही, त्याचबरोबर कर्मचारी किंवा चांगले कर्मचारी भेटत नाहीत, प्रशिक्षित कर्मचारी म्हणतो आपण ज्याला, ते भेटत नाहीत किंवा अधिकारीसुद्धा त्या पद्धतीचे भेटत नाहीत. आणि मग ह्याच्यातून मग हळूहळू हळू गैरव्यवहार किंवा गैर अपरातपर असे प्रकार हळूहळू वाढत जातात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर या सहकारामध्ये होणारी जी काय हिशेब तपासणी किंवा ज्याला आपण ऑडिट म्हणतो, ती ऑडिट व्यवस्थित होणं अत्यंत गरजेचं आहे. एका वर्षात कुठली संस्था एकदम मोठा घोटाळा करून बंद पडत नाही, ह्याला हळूहळू कुठंतरी सुरुवात झालेली असते. त्याच वेळेला जर त्या हिशेब तपासणीसाने किंवा ऑडिटरनी ते दाखवून देऊन जर ते पॅचअप करून घेतलं तर मग सहजासहजी मग हळूहळू मग ती संस्था व्यवस्थित चालेल. परंतु मुळात ह्या संस्था अलीकडं ह्या संस्थांच्यावरती राजकीय थोडासा हस्तक्षेप किंवा दबाव असलेला सुद्धा आपल्याला दिसून येतो आणि त्याच्यातून ह्या गोष्टी निर्माण झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर सहकारामध्ये शिक्षित किंवा प्रशिक्षित वर्ग भेटणं महत्त्वाचं आहे. सभासदाला सहकार म्हणजे काय हे कळणं गरजेचं आहे, संचालकाला कळणं गरजेचं आहे आणि मग सहकाराची तत्व आणि कायदं हे जर त्यांना व्यवस्थित कळले तरच ते त्या पद्धतीनं सहकारी संस्था चालवू शकतील किंवा नेऊ शकतील, नाहीतर नाही नेऊ शकणार. परंतु ह्याच्यासाठी दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, सहकाराचं शिक्षण प्रशिक्षण आणि सहकारातलं ऑडिट आणि व्यवस्थापन. ह्या गोष्टी जर व्यवस्थित झाल्या तरच सहकाराची प्रगती होईल, अन्यथा सहकार अडचणीत आहे.